सूत्रांचे संकेत रत्नागिरी जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी अस्मिता केंद्रे विराजमान होण्याची दाट शक्यता. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी यंदा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण लागू असल्याने मंडणगड तालुक्यातील भिंगोली गणातून अधिक मताधिक्याने निवडून आलेल्या अस्मिता केंद्रे यांचे नाव जोरदार चर्चेत आले आहे. जिल्हा राजकारणात सध्या त्यांच्या नावाभोवती उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्येही सकारात्मक हालचाली सुरू आहेत. मंडणगड तालुक्याला अनेक वर्षांपासून जिल्हा परिषदेत महत्त्वाचे पद मिळाले नव्हते, त्यामुळे यंदा तरी तालुक्याला अध्यक्षपद मिळावे अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. तालुक्यातील राजकीय कार्यकर्त्यांपासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत सर्व स्तरांवर याबाबत चर्चा रंगत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्ह्यातील समीकरणे पाहता मंडणगड तालुक्याला यावेळी अध्यक्षपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अस्मिता केंद्रे यांनी भिंगोली गणातून लक्षणीय मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यांच्या विजयामुळे तालुक्यात उत्साहाचे वातावरण असून समर्थकांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य कारभाराचा त्यांचा अनुभव आहे. सामाजिक कार्यातील त्यांचा अनुभव आणि स्थानिक पातळीवरील सक्रियता लक्षात घेता त्या अध्यक्षपदासाठी सक्षम उमेदवार ठरू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी अस्मिता केंद्रे या मंडणगड तालुक्याच्या वतीने अध्यक्षपदी विराजमान होतील अशी शक्यता राजकीय सूत्रांकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांत होणाऱ्या घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.